Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सगळे सुखी असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा करत असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की गुरुचरित्राचं पारायण. बऱ्याच दोन तीन लोकांचा मेल आलेला होता मला की ताई गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर कधी करू शकतो किंवा कालावधी असं काही असतं का? कारण कसं असं सांगू का, केंद्रातून आपल्याला गुरुचरित्राचे पारायण देण्यात आलेले असतात, कोणाला संकल्पयुक्त पारायण देण्यात आलेले असतात की आपल्या घरामध्ये सात पारायण होणं आवश्यक आहे. एका वर्षाला सात पारायण होणं आवश्यक असतं. आणि बऱ्याच लोकांचे काही प्रॉब्लेम असतात, आपले संसारिक प्रॉब्लेम असतात, म्हणून केंद्रांमधून जिथे प्रश्न उत्तरे घेतात बघा तिथे सांगितलं जातं की पारायण आपण आपल्या घरात गुरुचरित्राचे करावे. तर आपल्या वर्षामधून दोन वेळा आपण करतच असतो. समजा दत्त जयंतीला आणि आपलं Swami samarth महाराजांच्या पुण्यतिथीला आपण दोन पारायण हे होत असतात वर्षातून. पण त्या व्यतिरिक्त आपण पारायण जर करायचं म्हटलं तर केव्हा करायचे त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यांना माहिती हवी म्हणून मी कंटिन्यू करते गुरुचरित्राविषयी दोन तीन व्हिडिओ करून टाकते, म्हणजे मदतही होईल तेवढीच. तर मी तुम्हाला सांगेल की आपण हे पारायण कधीही सुरुवात करू शकतो आपल्या घरामध्ये. असा काही नियम अटी किंवा काही एक नाहीये की आत्ताच करू का आणि उद्याच करू का आणि कोणत्या वारी करू, काही एक नाहीये. तुमचं मन जेव्हा होतंय की मला पारायण चालू करायचंय आता या का हप्त्यामध्ये किंवा या आठवड्यात किंवा उद्या किंवा परवा, तुमच्या मनाची तयारी असेल तर तुम्ही केव्हाही गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. फक्त त्याला मन शुद्ध लागतं. गुरुचरित्रात दिलेलं आहे, स्वतः दत्त महाराजांनी सांगितलेलं आहे, मन असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्यामुळे गुरुचरित्राचं भीती मनातून काढा आणि तुम्हाला सांगेल तुम्ही केव्हाही पारायण करू शकतात. तर आपलं समजा आता गुरुचरित्राचं पारायण करायचंय, मग आपण काही नियम वगैरे अटी वगैरे असतात का, ते मी सगळंच कंटिन्यू करेल तुम्हाला बाकीचे व्हिडिओ. पण तुम्हाला सांगेल ही जी पोथी आहे मागे पण दाखवलेली होती, ही जी गुरुचरित्र ग्रंथाची पोथी दिंडोरी प्रणित हा ग्रंथ जो असतो हे हा ग्रंथ आपण सगळेच आपण वाचू शकतो. महिला आणि पुरुष सगळेही हा गुरुचरित्राचा ग्रंथ वाचन करू शकतात, हे मी तुम्हाला सांगेल. त्यामुळे मनात काही शंका घेऊ नका. तर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करत असताना काय काय आपल्याला नियम किंवा अटी ज्या असतात त्या पाळायच्या असतात ते मी तुम्हाला सांगेल. गुरुचरित्राचं पारायण होत असेल तुम्हाला बघा शनिवारी चालू करा आणि शुक्रवारी तुमची सांगता येईल. मग त्याचं कारण म्हणजे कसं की शुक्रवार हा आपलं शुक्रवारी नृसिंह सरस्वती महाराज हे त्यांचा निजानंदाचा दिवस असतो, म्हणून शुक्रवारी सांगता आली तर अतिउत्तम, काही एक हरकत नाही. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, बऱ्याच लोकांचा मला बघा मागे मेसेज आलेले होते, कमेंट्स होत्या की ताई तीन दिवसाचं मी गुरुचरित्राचं पारायण घरात करू शकतो का? तुम्हाला एक सांगू का, तीन दिवसीय गुरुचरित्राचं पारायण आणि एक दिवसीय गुरुचरित्राचं जे पारायण असतं ते फक्त दत्तधामावर केलं जातं, घरात करत नाहीत.
घरात करायला खूप जीवावर येत असतं, एका एवढा कालावधी ॲडजस्ट करणं खूप अवघड जात असतं. म्हणून घरात आपल्याला जर करायचं असेल वैयक्तिक पारायण, म्हणजे आपल्या संसारासाठी आपल्या घरात जे पारायण आपण करत असतो गुरुचरित्राचे, ते आपण सात दिवसांचेच करायचे असते. हे या पोथीमध्ये दिलेलं आहे, मी माझ्या मनाचं बोलत नाही, पोथीमध्ये दिलेलं आहे. तुमच्याकडे पोथी असेल तर नक्कीच चाळून बघा, त्याच्यात तुम्हाला मिळून जाईल ही माहिती. तर मी तुम्हाला तेच सांगेल, तीन दिवसाचं तुम्ही करू शकत नाही घरात, एका दिवसाचं करू शकत नाही, दत्तधामावर करायचं. आपल्या घरात आपण सात दिवसाचं, आता सात दिवसाचं पारायण आपल्याला करायचं आहे, बरोबर. त्याच्यामध्ये अमावस्या येणार नाही याची काळजी आपण घ्या. नंतर महिला करत असतील तर मासिक धर्माची तारीख कोणती आहे आपली ती बघा आणि त्या वेळेनुसार आपण पारायण करू शकतात. व्हिडिओ थोडा मोठा होईल चालेल, पण व्यवस्थित माहिती घ्या, व्यवस्थित आपण पारायण करा असं मी सांगेल. नक्कीच पारायण करा, फक्त व्यवस्थित माहिती घेऊन घ्या आणि सगळ्यात आधी मनात शंका घेऊ नका कुठल्याही गोष्टीची. जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की सगळ्यात मोठं काय सांगू, तुमच्या मनाची तयारी. सगळ्यात आधी तुमचा मनाचा भाव, तुमचा मनात भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. मनापासून करा. आता मी नियम अटी सांगेल, बरेच लोक बोलतात मी एवढे नियम पाळले नाही किंवा मी एवढे हे केलं नाही. तुम्हाला सांगू, एक दोन नियम खाली वरती झाले चालतील, असं काही परफेक्ट नाही की मी सांगते म्हणून ते तुम्ही पालनच करा किंवा त्या गोष्टी झालं चुकून माकून काहीतरी थोडंसं, काही हरकत नाही, महाराज समजून घेत असतात. पण सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, तुमच्या मनातला भाव खूप महत्त्वाचा आहे. तुमचं आचार विचार या सात दिवसात तुम्ही जे पारायण करणार आहेत गुरुचरित्राचं, त्या कालावधीमध्ये तुमचं मनाचा विचार कसे आहेत कोणाविषयी ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही दुसऱ्यांसोबत कसे वागतायत ते महत्त्वाचं आहे. आणि देवाविषयी किंवा स्वामींविषयी तुमचा भाव किती पटीने आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तुमचा विश्वास किती महत्त्वाचा आहे हे. बाकी तुम्ही हे जे नियम सांगणार आहेत ते आपल्याला का करायचे असतात, का आपल्या गुरूंसाठी. आपण हे सात दिवस आपल्या गुरूंसाठी जगायचं असतं. जसे आपले गुरु राहिलेत दत्त महाराज. मी हे का सांगते, कारण कमेंट्स आलेल्या होत्या की ताई आम्ही दोन तीन लोकांचे की क मी आम्ही एवढे नियम नाही पाळले, ठीक आहे, पण आम्ही त्याचं कारण सांगते. नियम अटी ज्या सांगितल्या जातात त्या याच्यासाठी की आपले गुरु जसे राहून गेलेत, दत्त महाराजांना आपण गुरु केलेलं असतं बरोबर, त्यांच्यासारखं किंवा त्यांच्यासाठी समर्पण म्हणून आपल्याला सात दिवस तसं राहायचं असतं. ते नियम अटी म्हणून ओळखलं जातं मग गुरुचरित्राचं, हे कारण, बाकी काही एक नाहीये. हे क्लिअर करते मी आज की गुरुचरित्र आणि आपण सात दिवस कुठे निघतात हो, खाण्यापिण्याचे विचार तुम्ही करू नका, कुठे निघतात कळत देखील नाही सात दिवस. तुम्ही जर सेवा याच्यात रममाण असाल ना मनापासून, तुम्हाला कळणार देखील नाही सात दिवस कुठे निघतील तुमचे. तर आता मी काय नियम पाळायचे किंवा कसं करायचं ते मी सांगेल. नंतर जेवणाचं कसं, वाचन पद्धती कशी, ते एक एक करून व्हिडिओ टाकेल तुम्हाला. पण आज सांगणार आहे की नियम अटी वगैरे काय असतात मेन आपले.
गुरुचरित्राचं पारायण जेव्हा करत असतो, जसं मी तुम्हाला सांगितलं शनिवारी सुरुवात करायची, शुक्रवारी सांगता आली अतिउत्तम, नाही झालं कुठल्याही वारी चालू करा, कुठल्याही वारी तुम्ही सांगता केली तरी चालेल, मनात शंका घेऊ नका. पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपण वाचन पद्धत, वाचन जेव्हा करत असतो तेव्हा आपली वाचनासाठी पूर्व दिशा आपलं तोंड यायला पाहिजे किंवा उत्तर दिशेला आपलं तोंड यायला पाहिजे, याची काळजी आपण घ्यायची. पाट एका ठिकाणी एका कोपऱ्यात आपण मांडायचा असतो, देवघराजवळ मांडला तरीही चालेल किंवा बाजूला दुसऱ्या खोलीत मांडला तरीही चालेल. फक्त आपला जो पाट असतो तो हलवायचा नसतो, ग्रंथ हलवायचा नसतो, तो एका ठिकाणीच ठेवायचा, हे मात्र सांगेल तुम्हाला. नंतर पुढचं सांगेल मी तुम्हाला, जेव्हा पण आपण गुरुचरित्राचा ग्रंथ वाचत असतो तेव्हा गायत्री मंत्राची एक माळ घ्यायची आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राची एक माळ आपल्याला घ्यायची आहे. सकाळ जेव्हा वाचायला बसत असतो आपण तेव्हा सकाळ संध्याकाळ आरती आपल्याला करायची आहे दोघी वेळ पोथीची. त्याच्यानंतर दोघी वेळा आपल्याला पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळीही आपण जे जेवण ग्रहण करणार आहोत ते पोथीला नैवेद्य म्हणून ग्रहण क म्हणजे नैवेद्य दाखवायचा आहे. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. आपल्या घरात गुरुचरित्राचं जर पारायण आपण करणार आहोत तर आपल्या घरात मांसाहार चालणार नाही सात दिवस. तसंच ब्रह्मचर्याचा नियम सुद्धा आपल्याला पाळायचा आहे. सात दिवस कडकडीत ब्रह्मचर्य पाळायचे आहे, आठ दिवस. ठीक आहे, हा मोठा नियम आहे त्याच्यातला की आपल्याला पूर्ण दत्त महाराज जसे राहिले तसं राहायचं आहे, हे लक्षात घ्या. या गोष्टी आपल्याला पा पाळायच्या आहेत. सकाळी तीन ते चार वाजेपर्यंत तुम्ही वाचन करू शकतात. बारा ते साडेबारा दुपारचा जो वेळ असतो त्या वेळामध्ये आपण वाचन करू शकत नाही, वाचन बंद ठेवायचं. तुम्ही सकाळी तीन ते चार पर्यंत तुमच्या काळानुसार वाचा. तुम्ही जर ड्युटीला जाणारे असणार सात वाजता तर तुम्ही तीन वाजता वाचनला बसलं तरीही चालेल, सकाळी काही एक हरकत नाही, वाचन करा, नंतर तुम्ही ड्युटीला जाऊ शकतात. आता वाचनाची एकच वेळ ठेवायची का ताई रोज? तर हे बघा, ठेवता ठेव मी तर ठेवते, मी स्वतः जेव्हा वाचते मी आरती करते लगेचच. सकाळचा माझा साडेआठचा टायमिंग आहे, साडेआठला जसं केंद्रानुसार आपलं सांगितलं जातं त्या प्रकारे मी साडेआठला बसते. तसं काही एक नाही, कधीतरी झालं मागे पुढे चालतं, लहान मुलं असतात, थोडं मागे पुढे झालं किंवा बारा वाजून गेले, बाराच्या आत थोडं पाच दहा मिनटं राहिलेत, मग अध्याय चालू क राहू द्या, एक दोन अध्याय साडेबारा नंतर वाचा तरीही चालेल. फक्त तुम्हाला काय सांगते, मनातला भाव खूप महत्त्वाचा आहे पाहिजे तुमचा, आणि आचरण विचार खूप महत्त्वाचे पाहिजे. शंका आणू नका, सगळ्यात आधी सांगेल शंका कुठलीही आणू नका. आता जेवणाचं तुम्ही तुम्हाला सांगते एक धान्य खायचं, एक धान्य म्हणजे तुम्हाला जेवणाचे नियम कोणते त्या व्हिडिओमध्ये याविषयी मी टाकेल तुम्हाला की जेवणाचे नियम कोणते कोणते असणार आहेत ते. नंतर तुम्हाला सांगेल की परान्न पूर्णपणे वर्ज्य असतं. परान्न म्हणजे दुसऱ्याचं घरचं जेवण आपण ग्रहण करायचं नाहीये, कोणाच्याच घरचं जेवण ग्रहण करायचं नाही, परान्न पूर्णपणे वर्ज्य आहे.
घ्यायचं नाही सात दिवस आठ दिवस. आपल्या घरातून सहसा करून कुठे जायचा प्रयत्न करूच नका. जेवढं होईल तेवढं, हां नोकरी आहे तेवढ्यापुरतं जा तुम्ही. काम केल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय कुठलीही आपली प्रगती होणार नाही. महाराजही सांगतात आधी कष्ट महत्त्वाचे आहेत, तेवढ्यापुरतं तुम्ही जा. पण फालतू गप्पा आणि याचं त्याचं बोलतो ना ते ते बिलकुल करायचं नाही आहे. सात दिवस एकदम शांत राहायचं आहे. त्याविषयी कोणाविषयीच कोणाचं नाव काढायचं नाही, फक्त आपले स्वामी महाराज आणि आपण सात दिवस, बाकी कोणाचंच आपण नादी लागायचं नाही आहे सात दिवस. त्याच्यानंतर सांगेल कोणाचा अंत्यविधी असेल, मरणचं ठिकाण असेल, सुतकच्या घरी, अशा घरी जाऊ नका, टाळायचा प्रयत्न करा सात दिवसांपर्यंत. म्हणजे आपली सीमा ओलांडून जात नाही असं सांगितलं जातं की सीमा ओलांडूच नका, जर तुम्हाला जमलं तर अशा गोष्टी करू नका. नंतर तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा पारायणला बसत असतो तेव्हा चांगले कपडे जे चांगले असतात, म्हणजे आपण जसं हरतालिकेचा उपवास वगैरे करतो तेव्हा जसे साड्या घालतो ना आपण नव्या कोऱ्या, तशापैकी घाला. वाचण्यापुरत्या घालायच्या आहेत, नंतर तुम्ही चेंज केला काम करायला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण वाचनला जेव्हा बसतो तेव्हा ग्रंथाला हात लागत असतो आपला, पारायणला बसत असतो, म्हणून आपण चांगले कपडे, सुशिरभूत जे कपडे असतात चांगले ते घाला, परिधान करायचे आहेत आपल्याला. माळ आपली पाहिजे, बसण्याचं जे आसन असतं ते आपलं पाहिजे, ग्रंथ आपला पाहिजे, ठीक आहे. या गोष्टी आपल्या स्वतःच्या पाहिजे हे लक्षात घ्या. नंतर जेवणाचं जसं बोलली, पोथीला नैवेद्य दाखवायचं, तेच जेवण आपण ग्रहण करायचं आहे. एक धान्य आपण जेवण करायचं आहे सात दिवसांसाठी आणि नंतर मग आपण जेवण करायचं आहे. नैवेद्य जो दाखवतो तो आपण ग्रहण करायचा आहे. घरातले जे आहेत त्यांना काय खातायत त्यांना खाऊ द्या, तुम्ही मात्र बिना कांदा लसूणचं जेवण करायचं आहे. कांदा लसूण खाऊ नका, कांदा व लसूण वर्ज्य असतं सात दिवसांसाठी. या गोष्टी लक्षात घ्या. कांदा लसूणचं जेवण आपल्याला खायचं नाहीये, नॉनव्हेज आपण खायचं नाहीये. नंतर सांगेल सकाळ संध्याकाळ आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे आपल्या घरामध्ये ना, गोमूत्र शिक शिंपडायचं आहे सकाळ संध्याकाळ दोघी वेळा, कारण आपल्या घरात कोण येतं कोण जातं आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे रोजच्या रोज आपण सकाळी आणि संध्याकाळी गोमूत्र शिंपडायचं आहे. आरती करायची आधी गोमूत्र शिंपडायचं, नंतर आपण आरती घ्यायची आहे, ठीक आहे. नंतर सगळ्यात आधी सगळ्यात आधी मोठा नियम जो असेल ना तो मी तुम्हाला सांगेल की रोज रात्री झोपण्यापूर्वी, आता तुम्हाला जमेल तसं सात नंतर दिवस मावळला आपला, आपला दिवसभर गेला दिवस, ठीक आहे, पण संध्याकाळी तुम्ही सात साडेसात नंतर की झोपण्याच्या आधीही तुम्ही विष्णू सहस्रनाम आपल्याला वाचायचं आहे. विष्णू सहस्रनाम वाचायचंच आहे रोज सात दिवस. सकाळी पोथी वाचायची, संध्याकाळी विष्णू सहस्रनाम. कारण काय असतं माहिती का, जे काही पोथीमध्ये आपल्याकडून चुकून माकून शब्द चुकला असेल किंवा एका दिवसामध्ये आपल्याकडून थोडंफार जरी पाप झालं असेल किंवा चुकीचं वागलं गेलं असेल, त्या वाग चुकीच्या वर्तवणुकीसाठी माफी म्हणून विष्णू सहस्रनाम आपल्याला रात्री वाचायचं असतं. तर वाचायचंच आहे हे लक्षात घ्या. तुम्हाला वाचन करता येत नाही, संस्कृतमध्ये आहे विष्णू सहस्रनाम, तर तुम्ही मोबाईलला लावून द्या, तिथे बसा देवघराजवळ पोथीजवळ हात जोडून आणि तुम्ही ऐकलं तरीही चालेल.
काही हरकत नाही. तुम्ही असं नाही की मोबाईलला लावून दिलं आणि तुम्ही फिरताय तिकडे तिकडे, तसं करायचं नाही. तुम्ही तेवढा वेळ तिथेच बसायचे, पोथीजवळ हात जोडून बसायचं, डोळे बंद करून, आणि मनापासून क्षमा मागायची की माझ्याकडून जर दिवसभरात काही चुकीचं वागलं गेलं असेल त्याबद्दल माफी करा आणि विष्णू सहस्त्रनाम चालू ठेवून तिथे बसायचंय. ही गोष्ट आपल्याला करायची आहे. आता वाचन प-, पद्धती जी आहे की कसं वाचायचं ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकेल. नंतर तुम्हाला सांगेल की आता तुम्हाला नित्यसेवा जी असते आपली, जेव्हा आपण पारायण करत असतो बरोबर, पारायण कालावधीमध्ये नित्यसेवेचे आपले तीन अध्याय असतात बरोबर, तीन अध्याय आपल्याला वाचायचेच आहेत, हे लक्षात घ्या. वाचन करायचंच आहे आपल्याला, तीन अध्याय ते सोडायची नाही, नित्यसेवा आपली कंटिन्यू आपल्याला करायची आहे, ठीक आहे. नंतर तुम्हाला सांगेल खंड पडू द्यायचा नाही नित्यसेवेमध्ये, ठीक आहे. नंतर तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा पण आपण झोपतो, आता झोपायचा इश्यू असतो, बऱ्याच लोकांना असं म्हटलं जातं की मला बेडरूममध्ये झोप लागते, मला इकडे लागत नाही तिकडे, तुम्हाला कुठे झोपायचं झोपू शकतात. पण एक सांगेल तुम्हाला, देवघराजवळ झोपलो, जिथे पोथी आहे तिथे झोपलं तर अतिउत्तम, आणि तुम्हाला बेडरूममध्ये झोपायचं तर झोपू शकतात. फक्त एवढं सांगेल, गादी तक्क्या घेऊ नका. तुम्ही नरम काहीतरी ब्लँकेट असतात ना, एकावर एक गोधड्या टाकून नरम करून घ्या, तुम्हाला नरम पाहिजे असेल तर तसं झोपलं तरीही चालेल. तर या प्रकारे तुम्ही करू शकता. झोपायचं विषयी तुम्हाला शंका असेल तर उशी तक उशी असतात, गादी असतात, ते घेऊ नका. मॅट असेल, चटई असेल किंवा गोधड्या एकावर एक टाकून अशा प्रकारे तुम्ही झोपवू शकतात, काही एक हरकत नाही. आता देवघराच्या रूममध्ये झोपलं तरी अतिउत्तम राहील, ते पण मी तुम्हाला सांगेल, आणि बेडरूममध्ये झोपलं तरीही चालेल. आता पाट देवघरासमोरच मांडायचा का ताई, नंतर दुसऱ्या रूममध्ये कुठेही मांडू शकता. तुमच्या घरात जागा जिथे चांगली अवेलेबल असेल, निवांत असेल, तुम्हाला वा वाचन करण्यासाठी एकदम म्हणजे सोयीस्कर वाटेल तिथे तुम्ही करू शकतात. आता महिलांना सांगितलं जसं मी कपडे परिधान करायचं, त्याच प्रकारे मी माणसांचं सांगेल, माणसांनी सुद्धा जे जेंट्स असतात त्यांनी सुद्धा सोहळं घालायचं आहे. मधले कपडे जे असतात आपण घातलेले ते रेग्युलर यूजचे जे असतात, महिला असो किंवा पुरुष असो, त्यांनी रेग्युलर यूजचे कपडे घालू नका, परिधान करू नका. जे सोहळं असतं म्हणजे आपण पूजेसाठीच वापरतो असे कपडे परिधान करा, एवढं मी सांगेल. तेवढं पावित्र्य असणं खूप गरजेचं असतं, कारण आपण जर एवढं पारायण करत असतो तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या आपण करायला इझिली आहेत, काही एवढे अवघड नाही आहेत, म्हणून तुम्हाला सांगेल तर तुम्ही करू शकता. पुरुष असतात त्यांनी दाढी रोज करायची आहे, जमलं तर रोजच करायची असं ग्रंथामध्ये दिलेलं आहे, हे आपल्या ग्रंथात दिलेलं आहे गुरुचरित्राचं, की पुरुषांनी रोज दाढी करायची. नंतर सांगेल तुम्हाला, आपण जेव्हा आपण पारायण चालू करणार आहोत, समजा आता उद्यापासून पारायण चालू करणार आहोत बरोबर, तर पहिल्या दिवशी आपण काय करायचं, चार चपातींच्या छोट्या चाणक्या बनवायच्या, चार चाणक्या कुत्र्यांना, चार कुत्र्यांना चार चाणक्या म्हणजे एक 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 असं चार चाणक्या द्यायच्या आहेत आणि एक गाईला नैवेद्य द्यायचं आहे चाणकीचाच आपलं गव्हाची चपाती बनवायची आहेत पाच, एक गाईला चार कुत्र्यांना असं. तर या प्रकारे आपल्याला त्यांना नैवेद्य द्यायचं आहे. आणि नंतर मग आपण वाचन दुसऱ्या दिवशी, जसं उद्यापासून वाचन करणार आहोत तर आज आपल्याला नैवेद्य त्यांना द्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे. ही गोष्ट आपल्याला करायची गुरुचरित्राचं पारायण जेव्हा पण आपण करत असतो त्यावेळी. तर या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. आणि तुम्हाला सांगेल, जर सुतक सोयर किंवा ह्या गोष्टी आल्याच मध्ये समजा आता मासिक धर्म ज्यांचा असेल त्यांनी तारीख बघूनच तुम्ही सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल की तारीख माहिती तरीही तुम्ही मासिक धर्म किंवा अमावस्या माहिती तरीही तुम्ही बसू नका. या गोष्टीची काळजी आपण स्वतः घ्यायची आहे. आता सुतक आलं किंवा काहीतरी ह्या अचानक घडणाऱ्या घटना असतात, बरोबर, तसं आलं तर कुणाकडून तुम्ही वाचून वाचन करून घ्या, ग्रंथ असंच्या असा राहू देऊ नका, नक्कीच वाचन करून घ्या. पूर्णपणे प्रयत्न करा की आपल्याला वाचनासाठी कुणीतरी भेटेल. नाहीच भेटला तर ग्रंथ असंच्या असं राहू द्या. जेव्हा सुतक सोयर काय फिटलं तुमचं तेव्हा गोमूत्र शिंपडा, नंतर मग उचलून घ्या, नंतर नव्याने आपण परत पुन्हा पहिल्या दिवसापासून सुरुवात करायची पारायणांना. या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. सुतक आलं ते अचानक येत असं ते काही आपल्याला सांगून येत नाही, त्यामुळे अशा गोष्टी आपण करायच्या आहेत. तर ही होती गुरुचरित्राच्या पारायणाविषयी म्हणजे ज्या काही माहिती हवी होती ते. आता सात पारायण करायचे तुम्हाला सांगितलंय केंद्रातून, तर तुम्ही अवश्य करू शकतात. एका महिन्यात दोन केले अगदी तरी चालेल. फक्त मी तेच सांगेल पुन्हा तुम्हाला की तुमची जी तारीख जी असते ती बघा, तुम्हाला गावी जावं लागणार नाही, कुठे जावं लागणार नाही, अशा गोष्टी बघा, नंतरच तुम्ही पारायण सुरू करा असं मी एक तुम्हाला सांगेल. नाहीतर असं नको व्हायला आपण पारायण चालू केलं आणि मग आजच्या दिवस मी वाचत नाही ताई, तसं करू नका. रोजचे अध्याय रोजच्या रोज आपल्याला वाचायचेच आहेत, जेवढे दिलेले तेवढे, खंड पडू द्यायचा नाहीये त्याच्यामध्ये, आणि नित्यसेवेमध्ये पण खंड पडू द्यायचा नाही आपल्याला. या गोष्टी आपल्याला व्यवस्थित बघायच्या आहेत. म्हणून तुम्हाला सांगेल व्यवस्थित तुम्ही पारायण करा आणि या गोष्टींची थोडी आपल्याला काळजी घ्यायची, जास्त नाही पण थोडी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आपल्या घरात मांसाहार होणार नाही, ब्रह्मचर्य पाळले जातील, हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. आळस येतो, कंटाळा आला, काही वाटलंच तुम्हाला, गोमूत्र घ्या, थोडा रक्षा घ्या महाराजांची आणि गोमूत्रमध्ये रक्षा मिसळा आणि ती डोक्याला लावा, हातांना लावा. आपल्या अंगाला रक्षा आणि गोमूत्र लावल्यानंतर आपल्या म्हणजे तेवढंच आपल्याला सकारात्मक ऊर्जा येते आणि आपलं मनातले जे नकारात्मक शक्ती असते ती बाहेर निघून जायला मदत होत असते. तोंड कोरडं पडतंय ताई, मग मी उठू का, मी पाणी पिऊ का? पाणी जवळ घेऊन बसा. तुमचा अध्याय पहिला संपला की नंतर तुम्ही पाणी पिऊ शकतात किंवा खडीसाखर असते ती तोंडात टाकू शकतात.
तुम्ही बाथरूमला किंवा टॉयलेटला जाऊ का ताई, कंटिन्यू वाचलं तर अतिउत्तम राहतं. पण तुम्हाला प्रॉब्लेम असेल काहीतरी आहे शारीरिक आहे, आता ते नॅचरली तुम्ही उठू शकतात. उठल्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ करायचं आणि नंतर तुम्ही वाचनाला बसायचं आहे. पण शक्यतोवर उठूच नका. ज्यांना खाली बसायला प्रॉब्लेम आहे ते खुर्चीवर बसून टेबलावर ठेवा तुम्ही पाट, तो पाट हलवायचा नाहीये. खुर्चीवर बसून तुम्ही वाचन करू शकतात. पायाखाली आपली मॅट किंवा चटई असते, आसन घ्यायचंय पायाखाली आणि तुम्ही बसून अशा प्रकारे करू शकतात. फक्त पाट हलवायचा नाही आपल्याला पोथीचा, एवढंच मी तुम्हाला सांगेन. तर या प्रकारे सेवा करी करायची आहे गुरुचरित्राची. ज्यांना कोणाला आता गुरुचरित्राचे पारायण सांगितले केंद्रातून त्यांनी नक्कीच करा सेवा, महाराज नक्कीच तुमची सेवा स्वीकारतील असं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.